पदं वर खाली होत असतात, परंतु या राज्यात लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही माझी ओळख निर्माण झाली आहे. ही ओळख आणि पद हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापेक्षाही मोठं आहे, असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ठाण्यात सोमवारी रात्री एका कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यावेळेला त्यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला. आपली लाडकी बहीण योजना यशस्वी झाली. विधानसभा निवडणुकीत विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं आणि महायुतीचं सरकार बहुमतानं निवडून आलं. आमच्या लाडक्या बहिणींची योजना कधीही बंद होऊ देणार नाही, असं शिंदे म्हणालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सहकार्य मिळतंय. केंद्रीय अर्थसंकल्प राज्यासाठी फायद्याचा आहे. हा अर्थसंकल्प विकसित भारताकडे वाटचाल करणार आहे. 2.5 वर्षापूर्वी मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं. त्यावेळेला मी मुख्यमंत्री म्हणजे कॉमन मॅन असं म्हणायचो. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं. आता मी DCM आहे. DCM म्हणजेच डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं मी समजतो, असंही ते म्हणाले. यापुढे आणखीन काम करायचं आहे. आमच्या विजयात लाडक्या बहिणींचा वाटा महत्त्वाचा आहे. मी 5व्यांदा निवडणुकीत उभा होतो. या निवडणुकीत मला 1.25 लाख मतांच्या मताधिक्यानं निवडून आणलं. या निवडणुकीत मिळालेल्या मतदानाच्या 85% मतदान या लाडक्या भावाला मिळाली आहेत. पदं येतात जातात, पदं वर खाली होतात, परंतु या राज्यात लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली आहे. ही ओळख आणि पद हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापेक्षाही मोठं आहे असं मी मानतो, अशी भावना शिंदे यांनी व्यक्त केली. क्लस्टर योजनाही महाराष्ट्रात आणली आहे. या माध्यमातून सर्वांना घरं देणारा हा प्रकल्प आहे. माझ्याकडे आता नगरविकास आणि गृहनिर्माण आहे, त्यामुळे आता कोणताही अडथळा यात निर्माण होणार नाही, असंही शिंदे यांनी यावेळी सांगितलं.